हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी माझा छोटासा ब्लॉग शेअर करत आहे. चेहरा न दाखवता फक्त माझ्या आयुष्यातले काही खरे क्षण मी तुम्हाला शेअर करते. माझ्या मुलींची, छोट्या मुलीची गोड मस्ती. मैत्रिणींनो, सिंगल मदर असणं सोपं नाही. कधी कधी खूप एकटेपणा वाटतो, पण ह्या दोघींकडे बघितलं की मी खूप स्ट्रॉंग आहे असं स्वतःला समजते. संध्याकाळचं काम, तर पुन्हा घरातली कामं आणि मग त्यांच्यासोबत दोघींसोबत वेळ घालवणं, एकटीला सांभाळणं खूप कठीण असतं. पण काय करणार, आईचं मन खूप मोठं असतं. आज संध्याकाळच्या नाश्त्याला बटाट्याचे जे वेफर्स होते उपवासाचे, ते तळून तळलेले आहेत. आणि जेवणामध्ये सुद्धा मी खा साधंच जेवण बनवलं होतं. फ्लावर करून पुलाव बनवले होतं. रे रेसिपी काही शेअर केली नाही. आणि को त्याच्यासोबतच कोशिंबीर, कांदा, टोमॅटो कोशिंबीर बनवली होती. गाजर आणि बीटचे काप बनवून घेतलेले आणि ते थोडी मिरगुंडी तळून घेतली होती. अशा प्रकारे पुलाव बनवला होता साधा, कारण काल रुचाने खूप त्रास दिलेला आहे दिवसभर पण आणि रात्रीसुद्धा खूप त्रास दिला. दीदीची आणि रुचाची अशी मस्ती चालू होती. मी ते थोडंसं व्हिडिओ क्लिप घेतलेली आहे. आणि तुम्हाला हा माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
किती वाजले? सव्वा बारा झाले आता. रात्र झाली, झोपायचंय. तुझी झाली झोप? हं? आता आता खेळायचा टाईम आहे, खेळायचा टाईम आहे का? काय हो काय काय असं झालं? आणि मग हो, काय केलं आज तू? काय केलं दिवसभर? काय रडायचं काम केलं? हो हो हो. कसं करते, कसं करते रुचा? असं असं. हं. दीदी झोपली, तू नाही झोपत? गाई गाई नाही करायचं काय?